10 मिनिटं, 10-15 मिनिटं म्हणजे पाणी बंद झालं. आणि मी त्या साहेबांना फोन लावला, साहेब म्हणतात लिकेज झाले. आत्ता लिकेज झालं असतं तर पाणी तुम्ही का सोडला आता? सोडायचं नसतं तर मग 2 दिवसांनी सोडलं तरी आम्हाला चाललं असतं. खरं आता 10 मिनिटात तुम्ही पाणी सोडून लगेच 15 मिनिटात बंद करतायचा.
ते ट्रायल घेण्यासाठी जर सोडलं असलं तर?
नाही, ट्रायल घेणं मग सांगायला पाहिजे लोकांना पहिला.
दिवस आहे पाणी सोडायचा.
आणि कायमची पाण्याची बोंब आहे.
कायमची
6 दिवसानंतर पाणी आले.
आणि परीट साहेबांना
8-8 दिवसानं पाणी देते आणि कायमचीच बोंब आहे.
कायमचीच बोंब आहे त्यांची पाण्याची.
तर भागात 4 दिवस, 3 दिवस पाणी सोडते. लाल नगर सोडे पाईप लिकेज आहे, रस्ता फुटलाय.
हा.
हे सगळं कारण सांगतात त्यांनी.
प्रेशर तर नाहीच आहे पाणी.
पाण्याला प्रेशर नाही.
सातव्या दिवशी पाणी सोडले.
अहो, कायमची बोंब आहे. काय हे कर काय?
महापालिका वर्षाचं बिल घेत्या आणि 100 ते 90 दिवसाचं पाणी देते आम्हाला.
उद्धट वागणं आहे त्याचं बोलणं.
आणि विद्यमान आमदार म्हणतात पुष्कळ आणि भरपूर आणि मुबलक पाणी आहे.
पाणी आहे.
पाणी आल्याशिवाय इथनं आम्ही हलणार नाही आता.
मग आता आम्ही एरे एरा पावसा तुला देतो पैसा हे गाणं त्याच्या घराजवळ जाऊन म्हणणार आहे.
मला सांगा, नेमकं हे चुकतंय कोणाचं किंवा लाल नगरला डावललं जातंय कशासाठी? तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
प्रशासनाला जाब विचारणारी कुणी जबाबदार व्यक्ती नाही.
त्या
ही जी सगळी जबाबदारी विद्यमान आमदार प्रकाश आवाडे यांची आहे. पाणी मुबलक आहे तर 7 दिवसांनी पाणी सोडताय कसं? मग तुम्ही काय करताय?
तुमचा असा डायरेक्ट प्रकाश आवाड्यांच्यावर आरोप आहे का त्यांच्यामुळं पाणी लाल नगरला मिळत नाही?
आता प्रशासनाचा कारभार चालू आहे. आता प्रशासनाचा कारभार चालू आहे. त्यांच्यावर वचक असणार आहे ती विद्यमान आमदाराची.
पण आमदारांची कामं साहेब कायदा बनवणे किंवा इतर गोष्टींची जी कायदे असतात.
ते दिल्लीत संसदेत होतात कायदा बनवायचं काम. हे हे सगळे त्यांचंच काम आहे. ती सगळे त्यांनी जबाबदारी मग मुक्त करावेत. मुबलक पाणी कसं म्हणतात?
जे अधिकारी आपल्या जवळ आलेले आहेत, बाजीराव कांबळे. आपण जाणून घेणार आहोत की नेमक्या ह्या अडचणी इचलकरंजीमध्ये काय येतात आणि त्यांच्याकडे, प्रशासनाकडे नेमकं यांचं सोल्युशन काय आहे. हे जे असं जर लिकेज होत असेल तर ह्याला तुम्ही पॅरलल जी व्यवस्था आहे, प्लॅन बी काय रेडी ठेवलेला आहे सर?
प्लॅन बी हा आमचा तयारच आहे. याला काय नाही, पाईपलाईन टाकले, काम चालू आहे, त्यामध्ये पाईपलाईन लिकेज झालेली आहे. त्यांच्या भागात झालं, पूर्ण शहरात कुठं झालेलं नाही आहे.
पण यांचं असा आरोप आहे की वारंवार हे पाईप लिकेज होतं आणि ते पण फक्त लाल नगरातच का होतं? ह्याची कारणं काय आहेत नेमकं?
आता हे जे आमचे पाईपलाईन टाकायचं काम चालू आहे, मजरेड पाईपलाईन टाकायचं काम चालू आहे, याच्यामध्ये यांची पाईपलाईन आडवी येते. ती पर्यायानं मला ती कट केल्याशिवाय दुसरी पाईप टाकता येत नाही आणि हे टाकत असताना यांची पाईपलाईन बंद करावं लागते. मला जोडून घेतलं होतं, मग आता लिकेज झाल्यामुळे परत आता ते रिपेअर करून उद्या पाणी सोडणार आहे, त्यांना सोडणार आहे पाणी.
हे जे नेमकं काम आहे हे किती दिवस चालणार आहे लिकेज का?
अजून हे असं सांगू शकत नाही मी.
म्हणजे तसं तुमच्याकडे काय ठोस टाइम टेबल सांगू शकणार नाही का तुम्ही यांना?
हे पाईपलाईन टाकायचं काम चालू आहे, ते संपल्यानंतर त्यांचं बंद होईल सगळे.
बंद होईल. साधारणतः यांना पाणी किती दिवस, किती वेळात सोडण्यात येईल किंवा किती दिवसात सोडण्यात येईल?
पाणी यांना आज संध्याकाळी 8:30 वाजता सोडणार आहे.
पाहू शकताय, हांडे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे अधिकाऱ्यांनी की ह्या ज्या भागातले लोक आहेत त्यांना संध्याकाळपर्यंत पाणी सोडण्यात येणार आहे. खरंच इचलकरंजीमध्ये खूप मोठा पाण्याचा विषय आहे. राजकारणातले जे लोक असतील, प्रशासनातले लोक असतील, त्यांनी सर्वांनी ह्या गोष्टींच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
पाणी काय येत नाही. एकतर पाणी तुमच्याकडे नाही काय तुमचं नियोजन चुकालंय, हे महत्वाचा मुद्दा आहे.
आणि पाणीपट्टी मात्र कायम घेतात.
साहेब, हा नागरिकांचा प्रशासनाला सवाल आहे की तुमचं नियोजन चुकतंय का पाणी नाही आहे आपल्याकडे?
महापुरासारखी नदी व्हायला लागल्या.
आमचे जे काय आमची कामं चालू होतील या म्हणजे आफ्टर समर, उन्हाळ्यामध्ये.
बोलायला पाहिजे का नको नागरिक म्हणून?
बोलायला पाहिजे.
अहो बोला दादा, पण
मला बोलायचं नाही, त्यांच्या पाहिजे.
हे विचारलं का तुम्ही? ऑफिसमध्ये बसणाऱ्यांनी हे काय कळत नाही.
हा जो रोष आहे हा नागरिकांचा रोष आहे, तुम्ही पाहू शकता.
6 दिवस पाणी आणि 1800 रुपये वर्षाचं बिल.
ह्यांची जी तळमळ आहे, नेमकी काय तळमळ आहे ते बघू शकता.
6 दिवसांना एकदा पाणी, 1800 रुपये बिल.
प्रशासनानं याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. हे लोकांच्या भावना आहेत. जर पाणी नसेल तर भरपूर साऱ्या गोष्टी काही करता येत नाही. त्यामुळं पाणी हे किती महत्वाचं आहे ह्या त्यांच्या भावना आहेत. प्रशासनाने या भावनांचा विचार केला पाहिजे.
साहेब, बाजीराव पवार बोलतोय, गावभाग पोलीस स्टेशन.
तुम्ही पाहू शकता, पोलीस सध्या पोचलेले आहेत. पोलीस जे आंदोलकांना रिक्वेस्ट करत आहेत की तुम्ही जे आंदोलन केलेलं आहे ते कृपया करून मागं घ्यावं, जेणेकरून अडथळा हा कमी होईल. आज शुक्रवारचा बाजार देखील आहे व बाजारचा दिवस असल्यामुळे खूप रश या भागात होते व पोलीस प्रशासन आंदोलनकर्त्यांची जी विनंती करत आहेत की तुम्ही हे आंदोलन थांबवावं आणि लोकांना एक जाण्यासाठी वाट करून द्यावी, जे काय असेल ते अधिकाऱ्यांशी बोलून घेतो असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे. ही सर्व दृश्य जी आहेत ती सर्व दृश्य ही थोरात चौकातली आहेत. तुम्ही पाहू शकताय, थेट थोरात चौकातून दृश्य आहेत ही. अखेर पोलिसांनी मध्यस्थी केल्यामुळे वाहतूक जी कोंडी झाली होती ती कोंडी सध्या गावभाग पोलिसांच्याकडून सोडवण्यात आलेली.